रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. मी व्हिडिओमार्फत प्रत्येक जो रोगी आहे, रोगी म्हणू शकत नाही आपण, प्रत्येक जो आजारी मनुष्य आहे त्या आजारी मनुष्याला प्रत्यक्षात समोर पाहून त्याला कोणते उपचार करायचे कोणते नाहीत हे पूर्णपणे गायडन्स करत असतो. वास्तविक पाहता त्यामुळं जो आजार आहे त्या आजाराचं आयडेंटिफिकेशन होतं. चेहरा हा नजरेखालून गेल्यानंतर बरंच काही म्हणजे ते दोष असतील किंवा कोणती बाधा असेल किंवा मानसिक संतुलन बिघडलं आहे किंवा नाही किंवा कोणत्या ट्रीटमेंटची गरज आहे यांना, हे त्याच्यामधून मी सांगतो. कशा पद्धतीनं मी मार्गदर्शन करतो व्हिडिओ कॉल करून सर्व प्रकारच्या व्यक्तींना, मग ते पशुपालनाचे असू द्या किंवा मनुष्याचे कोणतेही असू द्या, उपचार कोणतेही असू द्या, त्याचं मार्गदर्शन मी कशा पद्धतीनं करतो हे पहा पुढे तुम्ही. प्रत्यक्षात तुम्ही पहा, मी व्हिडिओ कॉल केल्यानंतर पेशंटला कशा पद्धतीनं पाहतो आणि त्यांची अवस्था जाणून घेतो. पेशंटला पाहिल्यानंतर चेहऱ्यावरूनच भरपूर काही लक्षात येतं की पेशंटमध्ये काय प्रॉब्लेम आहे आणि त्यानुसार <clears throat> disorder त्यांना कोणताही असू द्या, दोष कोणताही असू द्या, पाहिल्या पाहिल्या लगे क्लिक डोक्यामध्ये होत असतं. ते विचार भगवंताचे, आपलं काही नाही. मी काय सांगितलं त्यांना हे सुद्धा माझ्या लक्षात राहत नाही. ते पुन्हा आठवण करून देतात, सर तुम्ही ही औषधं सांगितली होती, त्यांनी भरपूर फरक पडला. त्यावेळेला जे मी औषधं सांगत असतो किंवा नंतर त्यांच्या व्हॉट्सअपवरती लिहून देत असतो, काय याला काय खर्च आहे का? हा मोफत सल्ला आहे, लक्षात ठेवा. एखाद्या माझ्या बहिणीचं कुंकू जर मला भगवंताच्या आशीर्वादाने कायमस्वरूपी जर ठेवता येत असेल तर ते मी का ठेवू नये?
इथे काय होतं, त्यांची अवस्था काय नाही, पेशंट काय करतात, हे सर्व विचारून मी घेत असतो आणि त्यानुसार मग त्यांना मार्गदर्शन करून कशासाठी पैसे पाहिजेत तेवढे सांगा. आपणाला समाजसेवाच करायची आहे ना. आमचे कीर्तनकार बरेच समाज प्रबोधनकार. अरे समाज प्रबोधनकार तुला कसं काय म्हणायचं? पैसे घेऊन जर तू मार्गदर्शन करत असशील तर तो तुझा धंदा झाला ना. आलं का लक्षात? मी कुणाला नाराज करून किंवा कुणाचा अपमान करायचा आहे यानुसार मी अजिबात सांगत नाही. पोटासाठी संत झाले कलित बहुत. आलं का लक्षात? समाजसेवा करण्यासाठी त्याला एखाद्या वार्डामधून निवडूनच आलं पाहिजे आहे, त्याला कीर्तनच केलं पाहिजे आहे, प्रवचनच केलं पाहिजे आहे. आलं का लक्षात? कीर्तन प्रवचन हे समाज प्रबोधनाचं माध्यम आहे. मग समाज प्रबोधनकार म्हणून जर तुम्ही मिरवत असाल तर मग 10-10 हजार रुपये, 20-20 हजार रुपये कशासाठी घेता? काय कारण? काय काय नाही काय सांगितलं माहीत आहे का? त्याला घासावं लागतं, त्याला आळंदीत राहावं लागतं. अहो माऊली कुठे नाहीत हे सांगा मला. आलं का लक्षात? फक्त ते अंतकरणापासून जर त्यांना हाक दिली तर तुमच्यापर्यंत ते धावत येतात. या विश्वामध्ये जगद्गुरु तुकोबाराय माऊली जे जे संत होऊन गेले ते सर्व मुक्त प्रकारे संचार करत आहेत. आणि तुम्हाला वाटत असेल की तुम्ही ती वाणी बोलता, तुम्ही जे काही वाईट बोलता लक्षात ठेवा, ते तुमच्या वाणीचा दोष आहे. पर म्हणजे ती धंदा झाला, पैसे कमवण्यासाठी तुम्ही लोकांना भावनिक करता वगैरे वगैरे. इथं मी असला प्रकार मी काय करत नाही. लक्षात आलं का? जे सत्य आहे ते जाणून घेतो माता माऊलीकडून समोरच्या, आणि मग त्यांना मोफत प्रकारे व्हॉट्सअपवरून सल्ला देतो. मग अशा गोरगरिबांची सेवा करणं हे खरं समाज प्रबोधन आहे. समाजाला आज याची आवश्यकता आहे, कारण घरातून पाऊल बाहेर ठेवला की प्रत्येकजण लुटण्यासाठी रेडी आहे. येत आहे का लक्षात बघा.
तुमच्याकडून पैसे कसे उकळता येतील हा प्रत्येकजण पाहत असतो. मी असं नाही ना करत. मी म्हणजे हा भगवंताचा प्रसाद देताना भेदभाव कशासाठी करायचा? लोक जाहीर किती ते लोकांचं चांगलं व्हावं अशी जर तुमची भावना असेल तर त्याच्यासाठी पैशाची आवश्यकता भासत नाही बरं का. मी अगदी स्पष्ट सत्य बोलतो. आता याच क्षेत्रामध्ये नव्हे, आमच्या परमार्थिक क्षेत्रातच नव्हे तर सर्व ठिकाणी लक्षात ठेवा, पैसा हा प्रथम. पैसा घेतल्याशिवाय कोणतंही कार्य होत नाही. माझ्या मते तुम्हाला लक्षात आलं असेल मी कशा पद्धतीनं मार्गदर्शन करतो ते. यातून मी माझा शहाणपणा दाखवू इच्छित नाही किंवा मोठेपणाही मिरवू इच्छित नाही. मी तुमच्यासारखा साधा भोळा वारकरी माणूस आहे आणि वारकरी तसा प्रत्येकजणच असतो. ध्यानात आलं का तुमच्या? काय खावं काय खाऊ नये याचंही मार्गदर्शन मी करत असतो. मग आजार कोणताही असू द्या, लोकांना जो आजार आहे तो विचारून 9-10 चॅनलपैकी ज्या चॅनलवरती माझा व्हिडिओ आहे कमेंट्स जरी केली तर तुम्हाला तो व्हिडिओ मी टाकत असतो किंवा तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती व्हिडिओ सेंड करत असतो. मला वाटतं की मी भगवंताचं कार्य माझ्याकडून या देहाकडून व्यवस्थित होतं आहे असं मला वाटतं. आता कोण काय समजतं, कोण काय नाही, कोण काय कमेंट करतं, कोणाला काय वाटतं, लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये असा बोगस पैसा कधीही घेतलेला नाही आणि त्याच्यामुळं आणखीन या वयातसुद्धा ठणठणीत आहे. आलं का लक्षात? आणि तुम्ही जर अशा पद्धतीचा परमार्थ केला तर भगवंत त्याच्यामध्ये यश देतात. तुम्ही जर लोकांना बुडवून परमार्थ केला तर अन्न अन्न लक्षात आलं का तुमच्या? दक्षिणा घ्यायची आणि पुन्हा दृष्टांत सांगायचा, धन मिळविले कोटी संगे नयेरे लंगोटी. मग तू कशासाठी मिळवतोयस धन? आलं का लक्षात? म्हणाल जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलंय, जोडून या धन उत्तम व्यवहारे. बऱ्याच जणांना असं वाटेल, पण तुम्ही धन जोडत नाही ना. तुम्ही धन जोडताय का कमवताय सांगा ना मला. हां, प्रारब्धाने धन मिळतं, मान मिळतो, द्या सोडून, तुमच्या प्रारब्धामध्ये आहे ते. पण ही कधीतरी इच्छा ठेवत जावा ना. माझं प्रत्येक कीर्तनकाराला सांगणं आहे की तुम्हाला समोरच्यानी काय त्याच्या इच्छेप्रमाणे जे देईल ते घ्या आणि त्याच्यातलं फुल नव्हे फुलाची पाकळी पुन्हा त्या सप्ताहामध्ये परत द्या. आलं का लक्षात? तुमच्या हाताने केलेलं दान, आलं का लक्षात? भगवंतानी तुम्हाला दिलेला आहे गुणगान गायल्यामुळं, परंतु तुम्ही ते सगळं खिशात घालू नका. आलं का लक्षात? आता सर्वच कीर्तनकार याच्यामध्ये येत नाहीत, असे भरपूर कीर्तनकार आहेत महाराष्ट्रामध्ये की काही जण गोरगरिबांच्या मुलांसाठी आश्रम चालवतात, संस्था चालवतात, तिथे खर्च येतो, त्यासाठी पैसा वापरतात. बरेच कीर्तनकार आहेत आमचे, परंतु हे खरे कीर्तनकार आहेत. धंदेवाईक जे आहेत, आता जास्त बोलू इच्छित नाही मी, फक्त मी मार्गदर्शन भगवंताचं कशा पद्धतीनं करतो आणि बिना मोबदला घेता समोरच्यानी देईल ते घेऊन कीर्तन करावं. आलं का लक्षात? एक म्हणजे आपला नकारच असावा त्या गोष्टीला, परंतु त्याचंही मन दुखवू नका, तुम्ही घ्या, पण त्यातलं थोडं तरी परत द्या ना हो, सगळं खिशात नका घालू. जरा स्पष्ट बोललो मी, रागाला येऊ नका कोणी, कारण सत्य बोलणे त्याच्यामध्ये जर हित असेल, लक्षात ठेवा, परमार्थ अशा काही लोकांमुळं आमचा खरा परमार्थ कुणालाच कळाला नाही. खरे महाराज लोक जे आहेत ते खरे महाराज लोक बाजूलाच राहतात आणि ज्यांना आपण आता बोलू नये असले शब्द, ज्यांना कधी गंधही नाही, विनोदाचे चुटके सांगून जिथल्या तिथे हसवून सोडणं, आचरणात मात्र काही नाही. ज्यांचं आचरण आहे, तुम्ही आचरणाची कीर्तनं तुम्ही ऐकतच नाही हो. किती महाराज आहेत असे होऊन गेले, आमचे देगलूरकर महाराज असतील, बाबा महाराज सातारकर असतील, किंवा आमचे खूप आहेत, खूप आहेत, मामासाहेब दांडेकर असतील किंवा आमचे बाबा असतील, यांनी पैशासाठी परमार्थ केला नाही, लक्षात ठेवा. माझा हात जोडून एवढंच सांगणं आहे. पुरेकर बाबा असतील, लक्षात ठेवा, किती जणांची नावं मी घेऊ शकतो. आमचे नथुसिंग बुवा असतील, जे जे महात्मे होऊन गेले, लक्षात ठेवा की यांनी मोफत कीर्तन केली. किंवा आमच्या वडिलांचे गुरु वास्कर आप्पा, आलं का लक्षात, यांनी कंदिलावर कीर्तन केली, कंदिलावर, आणि कोणाकडून काही न घेता.
भरपूर बोलण्यासारखा या विषयावर बोलून मी मन कोणाचं दुखवू इच्छित नाही आहे. फक्त खरा परमार्थ करा. खरी सेवा करण्यासाठी तुम्हाला कोणाकडून पैसे घ्यायची आवश्यकता नाही. तुमच्या अंतकरणातून जर तुम्ही जनाची सेवा करा, देव तुमची सेवा करेल. माझं एक छोटंसं वाक्य, छोटंसं, हां, हे लक्षात ठेवा. जगाची सेवा, समाजाची सेवा करा, भगवंत निश्चित तुमच्या सेवेसाठी तत्पर उभा राहतील. त्यांच्या चरणी त्यांनीच दिलेलं ज्ञान त्यांच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्ण विराम देतो. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. विठ्ठला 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 विठ्ठला.